आणि जो गद्दारी करतो तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते तीनशे पन्नास वर्षाच्या होमी साडेतीनशे वर्षाच्या होमी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजी संभाजीराजांची गोनोज शेतांनी गद गद्दारी केली ती महाराष्ट्र विसरलेला नाही आता सुट्टी नहीं जैसे गद्दारी के लिए आता सुट्टी नहीं आता एक तुम्हारा मतदार संघा विधानसभा माँ एक शब्द चल रहा है कि हावनुकीमें वैसे भाषण शंबर टेरा करा E...